राष्ट्रवादी काँग्रेस प्रभाग क्रमांक 30 तर्फे विकास कामांचं भूमिपूजन. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील विकास कामांसाठी मूलभूत सोयीसुविधा अंतर्गत महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नांनी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कल्याण जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या मागणीनुसार वार्ड क्रमांक 113 नांदिवली पंचानंद प्रभागातील स्मशानभूमी रस्ता कॉन्क्रीट करणे, वार्ड क्रमांक 113 नांदिवली.
नाही, शिवसेना पक्ष असेल, महायुतीचं सरकार असेल, हा कधी इलेक्शन आले गेले काय फरक पडत नाही. हे नेहमी महायुतीचं सरकार नेहमी लोकांच्या निगडीत असलेले प्रश्न सोडवत असतो. मग कुठलाही प्रश्न, रक्तदान असेल, आरोग्य शिबिर असेल, रस्त्याची कामं असेल, अनेक प्रश्न लोकांच्या निगडीत हे सोडत असतात. त्याच्यामुळे मला इलेक्शन आले काय असं काही होत नाही. पण या कल्याण ग्रामीणचे राष्ट्रवादीचे तालुका प्रमुख सन्माननीय ब्रह्मा माली यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात 5 कोटीचा या तालुक्यात कल्याण ग्रामीण विधानसभेत 5 कोटीचा निधी मोठ्या प्रमाणात मंजूर झालेला आहे आणि नांदिवली विभागामध्ये त्याचं पहिलं आज भूमिपूजन 70 लाखाचं आज होत आहे. ब्रह्मा मालीचं आणि आप्पा शिंदेचं मनापासून आणि महायुती सरकारच्या सर्व नेत्यांचं मनापासून अभिनंदन करून आभार माने की मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आणि इकडच्या लोकांच्या जे गरजा आहेत ते समजून घेण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळे मी त्याचं अभिनंदन करतो.
आपण सांगितलं की जे लोकांच्या मनात आहे ते यांच्या मनात आहे,
नेमकी लोकांच्या जे लोकांच्या मनात आहे, आलेल्या 3 महिन्या 2 महिन्यांमध्ये इलेक्शन आहे आणि मग अटीतटीचे सामने संपूर्ण ठिकाणी होणार आहेत आणि इथल्या नांदिवली विभाग असेल, भोपर असेल, देसलेपाडा असेल, संदप, काटई, शंकेश्वर नगर या मोठ्या प्रमाणात या जो आता पॅनल पद्धतीने प्रभाग झालेला आहे, इथल्या लोकांच्या मनात आहे की आपण काहीतरी यावेळेला केलं पाहिजे आणि चांगले उमेदवार आपण निवडून दिले पाहिजेत आणि त्याच वेळेला ह्या वेळेला नक्कीच महायुतीचे मोठ्या प्रमाणात उमेदवार निवडून येतील याची गॅरंटी आहे आणि लोकांना विश्वास आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल आणि मी स्वतः या सर्व प्रभागामध्ये असेल किंवा वॉर्डमध्ये असेल, मागील 5 वर्षापासून सतत काही ना काही कार्यक्रम राहत आहे. या ठिकाणी आमचे राष्ट्रवादी 3 कार्यालय आहेत. या कार्यालयांच्या माध्यम आधार कार्ड शिबिर असेल, मतदान नोंदणी असेल, मेडिकल कॅम्प असेल. आजच आमच्या वॉर्ड क्रमांक 113 मधील कार्यालयामध्ये सकाळपासून मोफत आरोग्य शिबिर होतं. तेही कार्यक्रम पूर्ण सकाळी 9 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत होतं. ते कार्यक्रम झाल्यानंतर आज या उद्घाटनाचा कार्यक्रम आहे. बाकी सर्व पूर्ण प्रभागामध्ये असे विधानसभेमध्ये राष्ट्रवादी आणि माझ्या माध्यमातून हे कार्यक्रम होत असतात. निवडणूक ही मागील 5 वर्षापासून होत आहे की होईल नाही किंवा नाही पण होणार, परंतु आपलं कार्य हे सतत चालू राहील.
कशा प्रकारचं उद्घाटन आजच्या या रस्त्याचं आहे, कुठून फंड आलेला आहे, कसं काय?
हे जो निधी या ठिकाणी आलेला आहे तो आदरणीय आप्पासाहेब शिंदे यांच्या प्रयत्नाने राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, यांच्याकडे पाठपुरावा करून नगरविकास खात्यामधून हा निधी राष्ट्रवादीला देण्यात आलेला आहे. त्यासाठी विशेष सहकार्य या ठिकाणचे कार्यसम्राट खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांनी केलेलं आहे. तसेच या कार्यक्रमाचा, या सर्व निधीसाठी किंवा या सर्व पाठपुराव्यासाठी आम्हाला सहकार्य आमदार राजेश मोरे साहेब यांनी सुद्धा केलेलं आहे.
कुठल्या कुठल्या रोडची कामं वगैरे होणार?
या निधीमधून भोपर गावामध्ये 2 कोटी 15 लाख रुपये निधी आहे. याच्यामधून भोपर गावामध्ये नारायण माली यांच्या घरापासून तर अखिंदा गणेश घाट रस्ता आहे, हा रस्त्याचा निधी 50 लाख रुपये आहे. त्यानंतर हनुमान मंदिर, हनुमान मंदिरपासून जिल्हा परिषद शाळेपर्यंत हा 25 लाखाचा निधी आहे. माऊली मुक्ताईनगर भोपरमध्ये आहे. माऊली मुक्ताईनगरमध्ये रस्त्याच्या अजूनपर्यंत कोणतीही व्यवस्था नव्हती, त्या ठिकाणी 25 लाखाचा रस्ता करण्यात आलेला आहे. भोपर गावातील वेशीमाता मंदिर त्यापासून तर स्मशानभूमी आणि रेल्वे ट्रॅक यापर्यंत या ठिकाणी 50 लाखाचा निधी आहे. मयुरेश्वर मंदिर परिसर आणि लोढा हेरिटेज या ठिकाणी 25 लाखाचा, नांदिवली विभागामध्ये 70 लाखाचा.
आज इथं जे उद्घाटन जे झालेलं आहे, नांदिवली विभागात काय काय कसं असतं?
नांदिवली विभागामध्ये गावदेवी मंदिर नांदिवली पासून तर जो गावठाणचा मेन गावातला रस्ता आहे हा 50 लाखाचा निधी, रस्ते कॉन्क्रिटीकरण यामध्ये होणार आहे. तसेच नाना धर्माधिकारी हॉल कार्यालय याच्या बाजूने जो स्मशानभूमी रस्ता जातो हा रस्त्याचा कॉन्क्रिटीकरणाचा निधी या ठिकाणी आज भूमिपूजन झालेला आहे.